बाबापांनी गावाला भेट देण्यात आली या ठिकाणी गावामध्ये जो विकास अडचणी आहेत त्या समजून घेण्याचा मी प्रयत्न केला या अडचणीमध्ये आपल्याला सर्वप्रथम जो आपली त्या ठिकाणी अडचणी येत आहे की एक वन गाव आहे आणि अजून याची महसुली गावाचा दर्जा देण्यात आलेला नाही महसुली गावाचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एलजीडी कोड जो लोकल सेल्फ गव्हर्नमेंट डायरेक्टरी अंतर्गतचा कोड आहे ते उपलब्ध होणार आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी विकासात्मक निधी टाकायला आपल्याला सुरुवात करू शकतो गवठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव पण तयार करण्यात आलेला आहे आणि वन विभागची मान्यता घेऊन त्या गवठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव आपण तयार करून घेणार आहे त्याच्यानंतर टप्पेटप्प्यानी विकासात्मक निधी रोजगार हमी योजना असतील डीपीडीसी असतील त्या टाकण्यासाठी मी सन्मान्य पालकमंत्री सन्मान्य आमदार खासदारांना मी विनंती करणार आहे त्याबरोबर त्या, त्या ठिकाणी जातीच्या दाखिल्याचं एक मोठा अडचण आहे तो जो तो आधार काढण्यासाठी काही लोकांकडे सर्वप्रथम जन्माचा दाखला नाही आता या अधिकार तहसीलदारांना देण्यात आलेला आहे तो तहसीलदार यांच्या मान्यतानी आपण जन्माच्या दाखीला काढणार त्याच्यानंतर त्याच्यावर आधार कार्ड काढणार आणि स्थानिक चौकशी करून त्या ठिकाणी जातीच्या दाखिला देण्याचा आपण प्रयत्न जातीला जातीच्या दाखीला मिळल्यानंतर आदिवासी विकास विभाग असतील जिल्हा परिषद असतील आणि इतर विभागाचे व्यक्तिगत लाभाच्या योजना त्या सर्व लोकांना आपल्या देता येतो काही पायाभूत अडचणी त्या ठिकाणी आपल्या दिसून आले त्याच्यामध्ये शाळाबाहेर विद्यार्थ्यांची अडचणी असेल त्या ठिकाणी त्यांना आश्रमशाळामध्ये एडमिट करून घेणं म्हणजे त्यांचं नाव नोंदवणं एक एक मोठा विषय आहे त्याबरोबर आरोग्याचा विषय असेल ज्या ठिकाणी बहुतांश महिलांचा जन्म म्हणजे बहुतेक महिला त्या ठिकाणी जो बालांना जो जन्म जन्म देतात ते त्यांचे घरी देत आहेत तो आणि मध्ये पण काही कमतरता आपल्याला दिसून आला तर ही जो पायाभूत आणि सर्वांचा जो अधिकार आहे शिक्षण असेल आरोग्य असेल ते त्या अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहे आणि अगदी काही दिवसात या तीनो गोष्टीवर आपण काम सुरू करून एक व्यवस्थित कृती आराखडा तयार करून टप्पेटप्प्यानी सर्व काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे